भरती ओहोटीचं न संपणारं चक्र, खवळलेला समुद्र आणि त्याच्या पोटात शिरून कित्येक पिढ्यांपासून किनाऱ्यावर गुण्या गोविंदानं राहणारे मच्छीमार. कधी हातातोंडाशी आलेली मच्छी अवकाळी पाऊस हिरावून घेतो, तर कधी सरकारी सिस्टीमच्या कृपाआशीर्वादामुळे सुरू असणाऱ्या बेकायदा मासेमारीमुळे मच्छीमारांच्या आयुष्याला नख लावण्याचा जोरदार प्रयत्न सुरू झालाय.
सगळ्यात मोठी अडचण आमची म्हणजे पर्सनंटवाले. समुद्रामध्ये पर्सनंटवाले सगळी मासली घेऊन जातात. छोट्या बोटींना मासली मिळेना. एक एक लाख रुपये खर्च करतात, डिझेल बर्फ ते घेऊन जातात. काय प्रॉफिट होईना, सगळं फुकट. डिझेल पण फुकट पाण्यात जाते ना, बर्फ पण. भरत बोटी येतात, मच्छीने काय नाही. आमची अख्खी घरातली माणसं रात्रीचे थोडीशी आयली, दोन वाजल्यापासून रात्रीचे आयलू, मच्छी केली, ती सगळी पाणी आहे. ते निसर्गाचा वेगळा प्रकार चालू आहे हा, कशावरून ते काय माहिती नाही, पण ते वेगळा प्रकार चालू आहे. कधी पण पाऊस पडतो, कधी पण काहीतरी होते, कधी पण वादळ येते. मच्छी नाही सुकत, काय नाही, जे आलेलं असतं ते पाण्यात जातं आणि आमची मेहनत पण फुकट जाते.
कधी डिझेल बर्फ महाग, त्यात समुद्रात मोकाट फिरणाऱ्या बिल्डर लॉबीच्या साडेसात हजार अनधिकृत बोटी, एलईडी बल्ब लावून अगदी उपसा केल्यासारखी मासेमारी करणाऱ्या या बोटींनी मच्छीमारांची मासेमारी क्षेत्रच संपवून टाकलंय. गुजरातमधून आलेल्या या बोटींना सबसिडीत पाण्यासारखं डिझेल देण्याचा उदारपणा नक्की कशासाठी? मुळात शेजारच्या राज्यातून या बोटी महाराष्ट्रात येतातच कशा, हा देखील प्रश्न आहेच.
काहीच फाय फायदा नाही हा या मासलीमध्ये. म्हणजे सगळे पर्सनंटवाल्यांतून सगळा, आणि हे काय ना काय काढल्यात, हा प्रोजेक्ट तो प्रोजेक्ट. समुद्रामध्ये बोटी गेल्या, मच्छी कुठे लागली, आली मोठी बोट, इथे करायची नाही मछली, इथे हे, हे चालू आहे काय आपला मोजणी, परत पाठवतात. परत आले फेरी फुकट, एक लाख रुपयाचं डिझेल बर्फ सगळं फुकट, काहीच काहीच फायदा नाही.
आधीच या मच्छीमारांना संस्कृतीच्या आधारावर वेगळं पाडलं जातं. ना त्यांच्यासाठी कोणत्या योजना, ना नुकसान भरपाईसाठी दिली जाणारी आर्थिक तरतूद. त्यावर कळस म्हणजे मायबाप सरकारनं विकसित बंदरांच्या नावाखाली मासेमारीतील गोल्डन बेल्टच उद्ध्वस्त केला तर मच्छीमार जगणार कसा?
आज कोळीवाडा शांत आहे. अनेक सागरी संकटांशी सामना करूनही एकाही मच्छीमारानं आत्महत्या करण्याचा पळपुटेपणा केला नाही. तो हिमतीनं आजपर्यंत लढत राहिला. पण आता हे चालणार नाही. मच्छीमारांच्या जगण्याच्या संघर्षाचा एल्गार होणार. मच्छीमारांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नांसाठी बच्चूभाऊ मैदानात उतरणार. त्यांना गरज आहे ती फक्त तुमच्या एका मदतीच्या हाताची आणि अपार प्रेमाची.